नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या वेगवेगळ्या साईजच्या पर्स किंवा अशा बॅग याची किंमत कशी काढायची किंवा या पर्स शिवल्यानंतर या किती रुपयांना विकायच्या हे बघणार आहोत. हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजे एका ताईंनी कमेंट केली होती की पर्सची किंमत कशी काढायची याची माहिती सांगा, त्यासाठीच मी खास हा व्हिडिओ बनवत आहे. खरं तर एखादी पर्स किंवा बॅगची किंमत काढण्यासाठी ती पर्स आपल्याला अगोदर शिवून पाहावी लागते, मग आपल्याला लक्षात येतं की या पर्ससाठी आपल्याला किती खर्च आलेला आहे. परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी पर्स न शिवता एखाद्या पर्सची किंमत कशी काढायची हे सांगणार आहे. तर अशी पर्सची किंवा बॅगची किंमत काढण्यासाठी मी जी पद्धत वापरते ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला फक्त या सिंगल पर्सची किंमत कशी काढायची दाखवते. त्यासाठी ही पर्स बनवण्यासाठी जेवढं सामान लागलेलं आहे त्या सामानाचा खर्च प्लस आपली शिलाई घ्यायची आहे. म्हणजे आता ही जी पर्स बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागलेलं ते पाहूयात आपण. तर ही पर्स बनवण्यासाठी मेन फॅब्रिक, अस्तर, स्पंज, चेन, रनर, दोरा, लाईट. ही पर्स तुम्ही स्वतः शिवणार असाल तर त्या पर्सची शिलाई याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि ही पर्स जर तुम्ही दुसऱ्यांकडून शिवून घेत असाल तर त्यासाठी तर आपल्याला लेबर चार्ज द्यावे लागतात किंवा शिलाई द्यावी लागते, तर ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर याप्रमाणे ही एक पर्स शिवण्यासाठी आपल्याला एकूण खर्च किती येतो हे बघायचं आहे. एकदा आपल्याला ही पर्स बनवण्यासाठी एकूण खर्च किती लागला हे समजलं की त्यानुसार आपण ही मग पर्स किती रुपयांना विकायची हे ठरवू शकतो. तर आता आपल्याला या पर्ससाठी मेन फॅब्रिक किती रुपयांचं लागलेलं आहे किंवा खर्च किती आलेला आहे मेन फॅब्रिकसाठी हे पाहायचं आहे. ही पर्स शिवण्यासाठी आपल्याला दोन क्विल्टेड तुकडे लागतील, म्हणजे फ्रंट साईड आणि बॅक साईड. आणि ही पर्स शिवल्यानंतर साधारण नऊ बाय पाच इंचाची झालेली आहे. तर ही अशीच पर्स शिवण्यासाठी मी हे दोन क्विल्टेड तुकडे तयार करून ठेवलेले आहेत, साधारण साडेनऊ बाय साडेपाच इंचाचे. तुम्ही जर नेहमी अशा पर्स शिवत असाल तर तुमच्या लक्षात येईल की ही अशी नऊ बाय पाच इंचाची पर्स तयार करण्यासाठी आपल्याला साडेनऊ बाय साडेपाच इंचाचे असे दोन क्विल्टेड तुकडे घ्यावे लागतील, तेव्हा आपली ही नऊ बाय पाच इंचाची एक पर्स तयार होईल. आणि इथं मी हे एक मीटर कापडाचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे अगदी अर्धा मीटर जरी कापड असेल त्यापासूनही तुम्ही या मेन फॅब्रिकचा खर्च किती लागतो हे काढू शकता. म्हणजे मी काय केले की एक मीटरच्या कापडाला इथं मध्यावर मार्किंग केलेलं आहे, म्हणजे आपण इथपर्यंत असा अर्धा मीटर कापड आहे असं समजूयात. आणि हे कापड डबल फोल्ड आहे आणि साधारण कापडाचा पन्ना चौतीस ते छत्तीस इंच असतो. आता हे जे दोन क्विल्टेड तुकडे आहेत यापैकी एक तुकडा घ्यायचा आहे आणि या डबल फोल्ड कापडावर असं ठेवून घ्यायचं आहे आणि खडून याच्या भोवती असं मार्किंग करायचं. इथे पाहायचं आहे पुन्हा इथे हा तुकडा मापात बसतो आहे की नाही. पुन्हा असं पूर्ण संपूर्ण या अर्धा मीटरच्या कापडावर मार्किंग करायचं आहे.
आणि हे मार्किंग मी कापडाच्या उलट बाजूला करत आहे. इथं तुम्ही या क्विल्टेड तुकड्याच्या मापाचं पेपर कटिंगही करून घेऊ शकता आणि मग ते केलेलं पेपर कटिंग या कापडावर ठेवून मोजू शकता. इथे पाहू शकता तुम्ही साधारण एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे आता या दोन तुकड्यांची एक पर्स होणार, इथे एक पर्स होणार, अशा एकूण सहा पर्स होतील अर्धा मीटर कापडामध्ये. तर मेन फॅब्रिक जर शंभर रुपये मीटरचं तुमचं असेल तर आपण इथं अर्धा मीटरच कापड घेतलेलं आहे, म्हणजे पन्नास रुपयाचं कापड घेतलेलं आहे. सहा पर्ससाठी आपल्याला अर्धा मीटर कापड लागलेलं आहे, म्हणजेच पन्नास भागिले सहा. आता इथे आपण पन्नासला सहाने भागल्यानंतर आपल्या एका पर्सचा मेन फॅब्रिकचा खर्च निघणार आहे. म्हणजे आपल्याला साधारण या प्रकारची नऊ बाय पाच इंच मापाची एक पर्स बनवण्यासाठी आठ ते नऊ रुपये खर्च येतो. आणि अस्तर आपल्याला याच्यापेक्षा थोडंसं प्रत्येक वेळेस आपण अर्धा मीटर जास्त घेतो तर आपल्याला अर्धा मीटरपेक्षा म्हणजे थोडंसं जास्त कापड लागेल अस्तर म्हणून साधारण पाऊण मीटर कापड लागू शकतं यासाठी अस्तर म्हणून. या सहा पर्स बनवण्यासाठी जे आपण अस्तर वापरणार आहे ते चाळीस रुपयाचं आहे असं समजूया. तर इथे समजा आपण चाळीस भागिले सहा करूया. एका पर्ससाठी साधारण सहा रुपयाचं अस्तर लागेल आपल्याला. जसं मेन फॅब्रिकवर पेपर पॅटर्न ठेवून मेन फॅब्रिकचा खर्च काढलेला आहे तसंच आपण अस्तरवरही पेपर पॅटर्न ठेवून अस्तर किती लागेल हे काढू शकतो. आणि स्पंजचा एक पन्नास ते साठ रुपयाचा एक मोठा रोल येतो, त्याच्यामध्ये अशा पर्ससाठी साधारण दोन ते तीन रुपयाचा स्पंज लागतो. पुन्हा रनर दोन रुपयाचं आणि चेन दोन रुपयाची असे मिळून चार रुपये धरूयात. दोरा लाईट यासाठी आपण साधारण चार रुपये धरूयात. आणि तुम्ही स्वतः जर पर्स शिवत असाल तर तुमची शिलाई किंवा तुम्ही जर दुसऱ्यांकडून पर्स शिवून घेत असाल तर मी समजा दुसऱ्यांकडून पर्स शिवून घेतल्या तर साधारण सहा ते सात रुपयाला एक पर्स अशी शिवून घेते. तर इथे आपण सहा रुपये पकडूयात आणि याचं एकूण आपण टोटल करायची आहे. आता अशी पर्स शिवण्यासाठी साधारण आपल्याला बत्तीस रुपये खर्च आलेला आहे. आता या पर्सला तुम्ही आणखी थोडंसं डेकोरेट करणार असाल, म्हणजे प्लेन कापड असेल तर त्यावर तुम्ही पेंटिंग करणार असाल किंवा याला गोंडे लावणार असाल, लटकन लावणार असाल तर, तर एक्स्ट्रा डेकोरेशनचा खर्च तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता जो काही असेल तो, आणि मग याची किंमत काढू शकता. आता पूर्ण पर्सचा खर्च तर आपला बत्तीस रुपये आलेला आहे, तर याच्यावरती तुम्हाला किती ॲड करून पूर्ण या पर्सची किंमत घ्यायची आहे ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही या टोटल खर्चाच्या व्यतिरिक्त आणखी तुम्ही एक्स्ट्रा किती पैसे घेणार. म्हणजे तुम्ही या एकूण पर्सच्या किमतीमध्ये म्हणजे बत्तीस रुपयामध्ये साधारण वीस ते पंचवीस रुपये ॲड करून पन्नास ते साठ रुपये या पर्सची किंमत घेऊ शकता. आता कधी कधी आपण शिवलेल्या पर्स किंवा बॅगची किंमत वेगवेगळ्या कारणांमुळे बदलू शकते, ते कसे ते पाहूयात आपण.
या पर्ससाठी आपण प्रिंटेड कापड वापरलेलं आहे आणि शंभर रुपये मीटरचं कापड वापरलेलं आहे. तर या पर्ससाठी आपण इथं समजा खणाचं कापड वापरलं तर हे कापड थोडंसं महाग असतं, तर मग इथं या मेन फॅब्रिकचा खर्च थोडासा याच्यामध्ये वाढणार आहे या कापडाच्या किमतीनुसार. म्हणजे की मेन फॅब्रिकचा इथं खर्च साधारण दहा ते पंधरा रुपयेपर्यंतही जाऊ शकतो.
किंवा इथे पाहू शकता तुम्ही आता ही साईज समजा या पर्सची, या साईजपेक्षा ही पर्स थोडीशी मोठी आहे तर यासाठी मेन फॅब्रिक थोडासा जास्त लागणार आहे. तर इथे आपल्याला मेन फॅब्रिकचा किंवा अस्तरचा, स्पंजचा खर्च वाढणार आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा चेनचा, रनरचा खर्च वाढणार आहे. तर इथं या पर्सची किंमत थोडीशी वाढू शकते. किंवा आता ही पर्स पाहू शकता तुम्ही, या पर्सला मी पॅच वर्क केलेला आहे. तर हे पॅच वर्क करायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे तुमचा याच्यासाठी जो थोडासा जास्तीचा वेळ लागलेला आहे त्याचाही तुम्ही याच्यामध्ये खर्च ॲड करायचा आहे, म्हणजे त्याची तुम्ही एक्स्ट्राची थोडीशी मजुरी जास्त घ्यायची आहे.
आणखी दोन तीन कारणांमुळे पर्सची किंमत वेगवेगळी असू शकते, ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या Kallakalpana चॅनलवर आणखी एक कमेंट आली होती की एखादी पर्स किंवा बॅग शिवायला किती कापड लागतं, हे कसं काढायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तेही शिकणार आहोत. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये आपण पर्स शिवल्यानंतर किती रुपयांना विकायची आणि एखादी पर्स शिवण्यासाठी किती कापड लागतं हे बघणार आहोत.
आता ही एक दोन कप्प्यांची मिनी बॅग आहे. आता याच्यामध्ये दोन चेन वापरलेले आहेत, दोन रनर आहेत किंवा बेल्ट वापरलेले आहेत. तर यासाठी किती कापड लागतं किंवा याची किंमत कशी काढायची हे आपण थोडक्यात पाहूयात. तर मगाचप्रमाणे हा एक मीटरचा कापडाचा तुकडाच मी घेतलेला आहे. एक मीटर कापडाच्या मध्ये मी मार्किंग केलेलं आहे, म्हणजे बरोबर आपला अर्धा मीटर एवढं कापड आहे. तर या बॅगसाठी दोन मेन फॅब्रिकचे तुकडे लागतील, म्हणजे बॅक फ्रंट साईडला आणि बॅक साईडला, आणि हे बेल्टसाठी कापड लागणार आहे. त्यासाठी मेन फॅब्रिक किती लागतं ते पाहूयात. ही बॅगचं मेन फॅब्रिकचं माप काढण्यासाठी माझ्याकडे क्विल्टेड तुकडे नाही आहेत, त्याऐवजी तुम्ही हे असं पेपर कटिंग वापरू शकता. म्हणजे या बॅगचे जेवढी मापं आहेत त्या मापा एवढे मी हे दोन तुकडे घेतलेले आहेत पेपर कटिंग करून, आणि पेपर अशी यावर कापडावर ठेवायचे आहेत. मग याच्यासारखंच असं या कापडाला बाजूने असं आखून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला एक्स्ट्राचे हे दोन बेल्टही लागणार आहेत, तर तेही तसे मांडून घ्यायचे आहेत आणि असं आखून घ्यायचं आहे. तर या अर्धा मीटरमध्ये साधारण ही एक पर्स होते. तर हा पेपरचा तुकडा आपण इथं खालच्या बाजूला ठेवून बघूयात. तर इथं कमी पडतो या बॅगसाठी कापडाचा तुकडा. या दोन बॅग बनवण्यासाठी आपल्याला साधारण पाऊण मीटर कापड लागू शकतं.
एखादा ब्लाऊज शिवण्यासाठी जसे आपण ब्लाऊजचे पेपर पॅटर्न एखाद्या कापडावर ठेवतो आणि मग आपल्या लक्षात येतं की हा ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला किती कापड लागणार आहे, तर इथं बॅग शिवण्यासाठी अशीच पद्धत वापरायची आहे.
या एक मीटर कापडाच्या या बाजूला ठेवून बघूयात हा पेपरचा तुकडा, आणि हे बेल्ट आपण असे इथे मांडायचे आहेत. आता एक मीटर कापडामध्ये साधारण दोन मीडियम साईजचे आणि दोन लहान साईजचे मिनी बॅग सहज तयार होऊ शकतील. तर असं एक कापड जर शंभर रुपये मीटर असेल तर या शंभर रुपयामध्ये आपल्याला चार बॅग तयार होत आहेत. तर मेन फॅब्रिकचा खर्च आपल्याला शंभर भागिले चार करायचा आहे, म्हणजे एका पर्ससाठी मेन फॅब्रिकचा खर्च आपल्याला पंचवीस आलेला आहे. तर तसंच आपल्याला अस्तर, स्पंजचाही खर्च याप्रमाणेच काढायचा आहे आणि एकूण जे सामानासाठी खर्च आलेला आहे त्याच्यामध्ये तुमची शिलाई ॲड करून त्या बॅगची किंमत किंवा शिलाई तुम्ही घ्यायची आहे.
म्हणजे या प्रत्येक बॅगची किंवा पर्सची किंमत वेगवेगळी असू शकते मैत्रिणींनो.
आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी महत्त्वाची माहिती सांगत आहे. म्हणजे आता पर्सची किंमत दोन तीन गोष्टींवर अवलंबून असते. म्हणजे सामानाची क्वालिटी तुम्ही कशी वापरता किंवा तुमच्या पर्सची फिनिशिंग कशी आहे किंवा पर्सला किती मागणी आहे तुमच्या एरियामध्ये, यावर या वेगवेगळ्या पर्सची किंमत ठरत असते. आता इथे पाहू शकता तुम्ही, हे प्रिंटेड कापड आहे आणि थोडंसं कमी किमतीचं आहे, म्हणजे साधारण एक शंभर रुपये मीटरचं. आणि खणाचं कापड साधारण दीडशे ते दोनशे रुपये मीटरचं असतं.
म्हणजे आपण कापड काय क्वालिटीचं वापरतो किंवा काय दर्जाचं वापरतो यावर आपल्या पर्सची किंमत ठरू शकते.
म्हणजे तुम्ही पाहू शकता की या पर्ससाठी तुम्ही कोणत्या प्रकारचं सा फॅब्रिक किंवा सामान वापरलेलं आहे. इथं मी अगदी चांगल्या दर्जाची चेन वापरलेली आहे किंवा चांगल्याच क्वालिटीचं रनर वापरलेला आहे किंवा हे मेन फॅब्रिकही मी एकदम चांगल्या दर्जाचंच वापरलेलं आहे. किंवा आता समजा आतून या पर्सला आपण नॉन वुवनचं कापड वापरतो तर हे सुद्धा मी चांगल्या क्वालिटीचंच वापरलेलं आहे. म्हणजे जसं आपल्या कापडाची किंवा सामानाची क्वालिटी असेल त्यानुसार आपल्या पर्स आणि बॅगची किंमत ठरते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पर्सची फिनिशिंग. इथे पाहू शकता तुम्ही ही पर्स किती फिनिशिंगमध्ये शिवली गेलेली आहे. इथे कुठेही तुम्हाला दोरा किंवा टीप उसवलेली दिसणार नाही, अगदी फिनिशिंगमध्ये शिवलेली आहे. प्रत्येक पर्स माझी फिनिशिंगमध्ये शिवलेली असते. तर या फिनिशिंगनुसारही तुमची पर्सची किंमत वाढली जाते किंवा तुम्हाला समोरचं कस्टमर या पर्सच्या फिनिशिंगनुसार जास्त पैसे देतात. आणखी तिसरी गोष्ट म्हणजे या पर्सची मागणी. तर आता समजा या तुमच्या एरियामध्ये या पर्सला किती मागणी आहे कापडी पर्सला, किंवा तुमच्या एरियामध्ये आणखी एक दोघी कुणी शिवणारे असतील तरी आपल्या पर्सची किंमत थोडीफार कमी येऊ शकते. म्हणजे समोरचा आपल्याकडून नाही तर दुसऱ्याकडूनही शिवून घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पर्सची किंमत काढण्याच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. म्हणजे आपण कापडावर डायरेक्ट असं मेन फॅब्रिक कटिंग करूनही ठेवू शकतो किंवा पेपर कटिंगही करून ठेवू शकतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट आणि खूप महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजेच घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
प्रत्येक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मैत्रिणींनो, आणि मी अगदी मनापासून ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ पाहिले जातात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलं जात नाही, तेव्हा प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर असेच भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पर्स, बॅग किंवा लहान मुलांचे कपडे शिवण्याचे व्हिडिओ पहा. तुमच्याकडेही काही आयडियाज असतील किंवा तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माझ्या परीने मी त्या शंकांचं किंवा प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहतात हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.